جاہ ڪي ڪرا महसूल जमा झाला त्याचा विनियोग कुठे झाला कसा झाला याची माहिती देणे आणि त्यात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून संबंधित व्यक्तीवर कारवाई करणे मित्रांनो महाराष्ट्र शासनाने एक पोर्टल काढलेलं आहे जनतेला सुविधा देणं आणि जनतेला ती सुविधा मिळणं आणि चोवीस तासाच्या आत मिळणं काही सुविधा सात दिवसाच्या आत मिळणं काही सुविधा तीन दिवसाच्या आत मिळणं हा आपला हक्क आहे आपल्याला सुविधा मिळवणं हा आपला हक्क आहे आणि या सुविधा नागरिकांना देणं शासनाचं कर्तव्य आहे त्याप्रमाणे आम्हाला या सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजे आणि माहितीच्या अधिकाराअंतर्गत माहिती आम्ही जर विचारली तर त्याच्यामध्ये चाल ढकल करण्यात येते कारण शेवटी आपल्याला राई राई माहिती राईट टू इन्फॉर्मेशन मध्ये राईट दिलीच पाहिजे आम्हाला माहिती मिळत नाही माहिती द्या ना तुम्हालाही माहिती मिळू द्या की तुमच्या हाताखाली काय चाललेलं आहे आम्हालाही माहिती द्या आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार आहे आमचं हे ब्रिटिशांचं नाही नॉन कोऑपरेशन मुवमेंटमध्ये नाही आहे आम्ही कोऑपरेशन मुवमेंट मध्ये आहे आता आंतरराष्ट्रीय सहकाराचा वर्ष चालू आहे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष चालू आहे आणि त्यामध्ये तुम्ही आम्हाला सहकार करा आम्ही जनतेच्या मागण्या आपल्यासमोर मांडतो आपल्याला लोहानगरपालिकेत काम केल्याचं जॉब सॅटिस्फॅक्शन मिळालं आणि इथून जेव्हा जाल तेव्हा तुमचंही नाव इथं नीट आणि चांगलं घेतल्या जावं यासाठीही मी तुम्हाला विनंती करतो प्रियदर्शनी नगरातील मटन हॉटेल थांबत आहे था एक मिनिट परिसरातील स्वच्छतेसाठी व्यावसायिकांना तंबी देण्यात यावी खूप घाण आहे तिथं साधन आमचे एक दक्षिणबाई कळकेकर आली आहे का दक्षिणबाई खाली बसा दक्षिणबाई कळक्याकर यांनी शिवसाहेब आपल्याकडे त्या नगर मधील मटन हॉटेल मधील बंदी घालण्यात यावी त्यांना तंबी द्यावी अशी आपल्याला विनंती आपल्याकडे अर्थ आली पुढे एमजीपीची पाईप लाईन डेड लाईन आहे का हे काम निकृष्ट दर्जाचे होत आहे का याच्याबद्दल आपल्याला माहितीच आहे आमचं म्हणणं आहे की हे काम निकृष्ट आहे दर्जेदार होत नाही वेळेवर होत नाही टेंडरच्या टर्म्स आणि कंडिशन प्रमाणे हे काम होत नाही आम्हा लोकांना टर्म्स अँड कंडिशन प्रमाणे विहित वेळेत हे काम पूर्ण होऊन योग्य पुरवठा आम्हाला व्हावा अशी आपल्याला सूचना आहे लोकसहभागातील दहा टक्के पैसे कुठून भरले कसे भरणार हा फार महत्वाचा मुद्दा आहे शासनाची योजना जी आहे दहा टक्के पब्लिक कॉन्ट्रीब्युशन भरायचंय तर पब्लिक कॉन्ट्रीब्युशन गुत्तेदाराकडून न भरता पब्लिक कॉन्ट्रीशन पब्लिक कॉन्ट्रीब्युशन पब्लिक मधूनच भरलं पाहिजे आणि जर पब्लिक देत नसेल तर लोकांना जागृत करण्यासाठी अवेअरनेस वापरण्यासाठी आपण काय केलं जनतेच्या काही बैठका घेतल्या का जनतेला अवेअर केलं का जनतेला सांगितलं का अशी काही मोठी योजना आहे आणि दहा टक्के पैसे भरायचे नसतील तर करा आम्ही आपल्याला सहकार्य करू व्यापाऱ्याचे बँक कर्ज मंजूर मंजुरी नंतरही नगरपालिकेने भोजा चढवून घेतला नसल्याने नगरपालिकेचे आर्थिक नुकसान हो, व आर्थिक नुकसान होत आहे याबाबत संबंधित कर्मचाऱ्यांना सूचना देऊन व्यापाऱ्यांना घ्या आमच्याकडे जवळजवळ तीस ते चाळीस व्यापारी काल आम्हाला येऊन भेटले त्यांनी हे आमच्या समोर मांडली लगेच मांडली याच्यामध्ये अंतर्भूत केली नगरपालिके अंतर्गत किती दवाखान्याला अधिकृत मान्यता हा फार गंभीर विषय आहे किती दवाखान्याला अधिकृत मान्यता आहे माहित नाही मला तरी माहित नाही आपल्या पक्षालाही माहित नाही दोन मिनिट थांबा अधिकृत दवाखान्याशिवाय अनाधिकृत दवाखाने किती आहेत आदरणीय महोदय अनाधिकृत दवाखान्या नावाने जन्म दाखला देण्यात आला आहे का त्यावर काही कारवाई करण्यात यावी त्यांच्याकडून जर जन्माचे दाखले दिले कारण जन्म दाखले हा फार मोठा विषय आहे ते बेसिक डॉक्युमेंट आहे बिहारमध्ये काय चाललंय तुम्हाला माहिती असेल आधार कार्डाला सुद्धा भारतीय नागरिकत्वाचं प्रमाणपत्र म्हणून मान्य नाही असं भारत सरकारने फतवा काढल्यामुळं त्याला ओरिजिनल जन्म दाखलाच लागतो म्हणून उद्या महाराष्ट्रात जर अशी अवस्था आली आणि खोट्या माणसाने जर जन्म दाखला दिला तर तो जन्माचा दाखला हा पुरावा म्हणून सादर होऊ शकतो आणि चुकीचा माणूस मतदान मध्ये मतदान यादीमध्ये येऊ शकतो याचं एवढं गांभीर्या कृपा करून आपण त्याची माहिती घ्यावी त्यानंतर नगर नगरपालिकेअंतर्गत शहरासाठी शासकीय रुग्णालयाची व्यवस्था करावी खाजगी रुग्णालयाला मान्यता देताना नगरपालिकेने त्या रुग्णालयाच्या परिसरात त्याची स्वतंत्र पार्किंग व्यवस्था करून लक्षात घेऊनच परवानगी द्यावी पुढे मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत या योजनेअंतर्गत सहा व्यक्तीची विविध कामकाजासाठी नियुक्ती करण्यात आली होती आपल्याकडून त्यापैकी पाच कार्यावर दिसत आहेत ते कोणत्या विभागात आहेत आम्हाला माहित नाही काय जे जासूस जा... जासूस आहेत आता हे सगळं मोठे विषय आहेत ते जासूस म्हणून हा असं असं सांगायला येत ना सोनुभाव सांगायला हे जासूस आहेत तर ते जासूस म्हणून काम करतात सरकारी कर्मचारी म्हणून काम करत नाहीत त्यांच्याकडे एकदा तुम्ही जासूसी नगरने बघावं आणि त्यांनाही एकदा त्या जासूसीतून मुक्त करून लोकांच्या सेवेमध्ये दाखावं दाखल करावं अशी मी आपल्याला विनंती करतो शेवटचा महत्वाचा मुद्दा आहे आता नगर नगरपालिका जिल्हा